Good morning. तर बघा, आजची मॉर्निंग झाली आमची गोव्याला, गोव्याच्या बीचवरती. तर मी उठली आणि हे दोघं बघा उठतच नाही आहेत. आणि हां, शंभू आणि शंभूचे पप्पा आत्ता उठून बसलेत आणि ह्यांना मी म्हणते उठा उठा आवरा, because गोव्यात परत ऊन चालू झालं तर बीचवरती भिजता नाही येणार. म्हणून म्हटलं की आपलं सकाळ सकाळ भिजून येऊयात, मग दुपारी काय रूमवरतीच बसावं लागणार, एवढं ऊन आहे इथं. तर उठतच नाहीये. शंभूडी पण तसंच, पप्पा पण तसंच. असू द्या, उठा मग, चला पटकन चला. आणि आज मी तुम्हाला दिसणार आहे नवीन पोशाखात, हाय ना, जे की ह्यांच्या आवडीचा पोशाख आहे. <laughs> चला चला उठा. आलो बघा बीचवरती. तर आमच्या आधी इकडं बरीचशी मंडळी हजर आहेत. सूर्य पण वरती आलाय आणि ह्यांचं काय चाललंय, ह्या दोघांचं बॉल खेळायचं चाललंय, शंभूचं आणि त्याच्या पप्पांचं. बीचच्या आतमध्ये पटदिशी जाऊन डुबके मारायचे सोडून हे काय तर बॉल खेळायला लागले तिथं. ए चला ना आतमध्ये, शंभू या. हा चलो. हो, काय होत आहे शंभू? शंभू घाबरतय पाण्याला ना. एक घाबरट शंभू रे.
अरे मोठी आली.
मोठी आली आता. आता बघू हा. आता आता आली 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 आली.
<coughs>
हे बघ, ही पण मोठी आली. ए चला ना यार, बसूयात खाली.
बॉल टाकून देतो.
हो हो, शंभूचा बॉल गेला. आला आला आला, पकड. अरे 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 अरे, घाबरट रे घाबरट. एक मुलगा पुढे पळतोय लाट आली की. चला ए चला, बस आता भिजायला चालू करा. बसा इथं खाली जरा वेळ. चला आता इथं बसूयात. चला जरासं आतमध्ये चला जरासं.
आली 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 आली. गेला आता, नाही येणार बॉल.
ही बसली तिथं आहे ना, खड्डा खड्डा पडत असतो है ना.
शंभू, आता बॉल नाही येत तुझा, आता गेला परत रिटर्न. अरे खरंच की आला की.
तर आलो बघा बीचवरून आलो, आंघोळ वगैरे पण केली परत, कारण आहे ना ते खारं पाणी आणि त्यातनं मला कोल्हापुरात कसं 2-3 दिवस खूप घाम आलेला, केस खूप खराब झालेला, तर हेअर वॉश केला. शंभूचं इकडं चाललंय कपडे घालायचं. तर शंभूचा बघा हा वाला ड्रेस जो की गोव्याचा आहे, नारळवाला, तर तो लास्ट इयरचाच आहे, म्हणजे मागे आम्ही आलेलो ना त्यावेळेचा. आणि आता झालंय असं की मी इकडे बाथरूममध्ये कपडे वगैरे धुवून ठेवलेत, पण कपडे वाळत कुठं घालायचे हा मोठा प्रश्न पडलाय मला.
तर बघा, हे असं आहे साईडला परिसर, जे की पूर्ण एकदम मस्त असं रिकाम आहे. आम्ही ह्या बिल्डिंगमध्ये आधी बघत होतो वरती फर्स्ट फ्लोअरला, पण तिथला एसीच ऑन नाही झाला म्हणून परत इथंच घेतली. आणि खाली इथं बसायला कट्टा विट्टा आहे तर भारी वाटतंय. तर आता दोरीच बांधावं, दोरी तर मी घेऊन आले कारण मला माहिती आहे की ह्या सगळ्या गोष्टी लागतातच. तर मला वाटतं ह्या नारळाच्या झाडाला इकडून इकडं दोरी बांधते आणि तिथे कपडे वाळत घालते. कपडे तर सुकणं गरजेचं आहे, कारण आजचा दिवस तर आहे इथंच. उद्याच्याला बघूयात जायचं रिटर्न. आता शंभू काय म्हणतोय, शंभू तर म्हणतोय 4-5 दिवस राहायचं, लगेच नाही जायचं असं चाललंय. तर आता इथं बांधते दोरी पहिला. चला.
जुगाड जुगाड केलाय कपडे वाळवायला.
कपडे वाळत घालायला इथनं बाथरूमच्या खिडकीत इथं टाकलंय आणि ह्यांचा शर्ट इथं नारळाच्या फांदीला अडकवलंय. पण सुकतील तरी ना, कारण इकडं ऊन भरपूर आहे. म्हणजे त्या मनाने तर इथं सावली हो, पण त्या उन्हाच्या धगीने सुकणार.
ऊन काय सावली आहे ना इथं.
पण त्या मनाने कोल्हापुरात लय ऊन होतं जेवढं की गोव्यात नाही आहे ना.
हा ना, एवढं इथं का?
म्हणजे कोल्हापुरात असं आहे ना, कंटिन्यू घाम निघत होता सकाळचा, पण आता जवळपास 11 वाजलेत, ह्या टाइमला तर तिथं लय ऊन होतं. त्या मनाने गोव्यात जरा बरं आहे. किंवा मग ही आपली रूम पण जरा असा स्पेस आहे ना, रिकामा स्पेस आहे, त्याच्यामुळे पण बरं आहे.
रिकाम्या झाडीत नाही तर जास्त.
तर नारळाची झाडं बिडं भरपूर. तर आता आपण बघूयात, जाऊयात.
जेवण बनव काहीतरी.
काय बनवायचं? नाश्ता बनवायचा आहे का जेवण बनवायचं हे सांगा.
बनव काय पण, तुला जे आवडेल ते.
तुम्ही सांगा, नाश्ता की जेवण हवंय?
काय पण बनव. त्याला म्हणा बंद करते.
ए शंभू, नाश्ता हवाय का जेवण हवंय रे तुला?
अच्छा, हो हो, गोव्यातला पोरगा कुठून आला?
हा गोव्याचा पोरगा इथंच होता आपल्या घरात.
हा कुठून आला गोव्यातला पोरगा?
माहिती आहे ना, 2-3 वर्षापूर्वी घेतलेला ड्रेस त्याला अजून बसतोय.
अजून बसतोय.
<laughs> डोकं नाही पुसलं का रामू तू?
हा हँड हात छोटे झालेत फक्त.
हा, हात छोटे झालेत, म्हणजे हात मोठे झाले त्याचे आणि स्लीव छोटा झाला. तर आता चला बनवतो काहीतरी आपल्या किचन वरती. <laughs> संसार मांडला.
संसार मांडला राव इकडं तू.
टीव्ही
डायरेक्ट टाकलो होय.
डायरेक्ट टाकला.
मी माझ्यासारखी गेली ना. मीठ
टाकते ना आता, घ्या की मिठाचं तेवढा. घरी दारी राहू, घरी पण मी स्वयंपाक करायचा, इथं आल्यावर बी मदत नको करायला, इथं आल्यावर पण मीच करायचं का?
इथं आल्यावर बी तूच करायचं.
हो.
जास्त नको, थोडंच टाक.
तर आज मी पहिल्यांदा काहीतरी नवीन ट्राय केलंय, जे की मी भाकरीचं पीठ आणलेलं. भाकरीचं म्हणजे ज्वारी, बाजरी आणि तांदूळ एकत्र दळून असं. तर त्याचे बघा, म्हटलं भाकरी थापण्यापेक्षा भाकरी थापू शकतो. एक ताट आणलंय, पण त्याचा मी डोसा काढलाय, जे की शंभूला खूप आवडतो. तर भाकरीच्या पिठाचा डोसा केलाय, नवीन काहीतरी रेमेडी.
मस्त.
शंभू
दाखव, खाऊन दाखव कसं झालंय सांग. मस्त, जरा भारी येतोय. अरे नाराज झालाय का तू? तू नाराज झालाय का रे?
कशाने नाराज होतोय तो? त्याला काही नाराज व्हायला?
बघू कसं लागतंय, दाखव, सांग. अरे बस, किती फुकतो. जरा बरं आहे ना?
जरा बरं आहे का? छान, जास्त बरं आहे,
छान झालंय. हरामी. मी काय जर बनवलं तर म्हणतो जरा बरं आहे, आणि मम्मा बनवलं की सगळ्यात छान आहे.
सगळ्यात छान.
है ना बाबू, मम्माने बनवलेलं सगळं छान लागतं ना?
तुला घाम आलाय.
मग गरमच होते आता इथं गॅस पुढं म्हणल्यावर.
ते AC चालू करायचं.
त्यातनं दार बीर बंद केले कोंडरून.
असू दे.
आणि एकतर अंड्याचा वास बाहेर बी गेला पाहिजे ना. तर बघा, हे असा डोसा तुम्ही जर ट्राय केला नसेल, मीच पहिल्यांदा ट्राय केला भाकरीच्या पिठाचा डोसा. एवढंच की तो कडक नाही होते तांदळासारखा, पण ठीक आहे भाकरी खाण्यापेक्षा.
नाही, मस्त आहे.
नवीन नवीन काहीतरी रेसिपी ट्राय.
दिसायला तरी मस्त आहे. खायला बघ कसं लागतंय. त्याच्या पोलीपेक्षा ते मेयोनीज सोबत छान लागतंय ना रे हे, मेयोनीज आणि ते सॉस सोबत आहे ना बाब्या? अ बाबू रुसकं पुसकं ते मोबाईल नाही बघून दिला म्हणून रुसलंय. होतंय का तुझा?
झालं झालं.
आवर, चल पटकन.
तुम्ही दोघं तिकडे तुटून पडले त्याच्यावरती. माझा नंबर कधी लागायचा काय माहिती.
तुझा नंबर उद्या.
उद्या ना सकाळी डायरेक्ट.
हम्म.
सकाळी नाही तर रात्री. कशाला बुवा, माझा नंबरच नको लावायला मला तर वाटतंय.
आवर आवर, चल.
तुमचाच लागू द्या. आणि आपल्याला shopping जायचं.
गोव्याचा गोव्याचा मुलगा काळा काळा पडणार आता 2 दिवसात.
हा नाही यार, लगेच कलर चेंज झाल्यासारखं वाटायला लागले आणि झालं असं की
तुझा हात बघू, काळे झाले.
कलर चेंज झालाय म्हणजे इव्हन फेसचा पण बराचसा चेंज झाला.
हा, तशी तू ओरिजिनलच काळी होती. मी बघ किती गोरा आहे. तसं नाही, तुझं इकडची साईड.
<laughs> असं कसं?
तुझा असा आणि माझा असा, असं करायचं.
गं बसा. तर झालं काय, सकाळी पण आम्ही गेलो तर सनस्क्रीन लावून जायला पाहिजे होतं, ते लक्षातच नाही आलं. आणि आता फेसमध्ये पण खूप सारा चेंज वाटायला लागलाय. आणि आता जवळपास 12 वाजलेत, पण असं असं रख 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 ऊन करतंय ना. आम्ही बसलो निवांत इथं. आता पेट भरपेट खाना खाया आहे. आता इथं बसलोय. आता मला वाटतं आतमध्ये AC on केलं, थंड झाली असेल रूम, जाऊन झोपणार आणि direct 4 वाजता उठून हा.
संध्याकाळी 5 वाजता उठायचं, परत पाण्यात जायचं है ना रे बाबा?
तर बघा, हा आताचा ब्लॉग, हा आमचा सकाळचं गोव्याचा रुटीनचा ब्लॉग इथं सेंड करते मी.
बाबू.
नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला मी बरंच काही दाखवणार आहे व इथलं मार्केट दाखवणार आहे. आम्हाला, मला पण स्वतःसाठी, ह्यांच्यासाठी काही घ्यायचं आहे, शॉपिंग करायची, ते सगळं पुढच्या ब्लॉगमध्ये भेटणार आहे. तर असं channel connect राहा.
आणि उद्या कुठे जाणार आहे आपण?
आणि नेक्स्ट ब्लॉग उद्याचं ते सरप्राईज आहे, खूप छान छान असं बघायला भेटणार आहे. तर पुढचे पण ब्लॉग नक्की बघा. चला तर मग इथंपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप सारे धन्यवाद. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Bye.
Bye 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 कर.
बाय.